हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स इथे मी तुम्हाला सुक्ष्मव्यायाम दाखवत आहे, जे आपण एक्सरसाइज करण्या अगोदर वॉर्मअपचे एक्सरसाइज करतो त्या.
Ten, reverse. Ten, nine,
इथे सुरुवातीला आम्ही neck up and down केलेला आहे, त्यानंतर नेक rotation.
eight, seven, six, five,
हा व्हिडिओ मी खरं तर काढायला विसरली, त्यामुळे तुम्हाला पुढचा व्हिडिओ continue दाखवत आहे. त्यानंतर आम्ही shoulder rotation केलेलं आहे.
four, three, two, one.
आपल्याला दोन्ही हात शोल्डरवरती ठेवायचे आहेत, rotate करायचे आहे. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या हातावरचा, तुमच्या चेस्टवरचा फॅट कमी होतो.
Relax. Hip rotation. दोनों हाथ कमर पे रखो. स्टार्ट. One, two,
heap रोटेशनमुळे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा, तुमच्या कमरेवरचा जो काही फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होईल.
three, four,
त्यामुळे ना तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज करून सुद्धा तुमच्या शरीरावरील जी काही चरबी आहे ना ती कमी करू शकता.
five, six, seven, eight, nine, ten.
जर तुम्हाला जास्त वेळ नाही आहे exercise करायला तर तुम्ही ह्या Normal exercise करून सुद्धा तुमचा फॅट कमी करू शकता, तुमचं वजन सुद्धा तुम्ही कमी करू शकता.
Reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
तुम्हाला काय करायचं आहे, दोन दोन सेट मारले तरीही चालेल. जर तुमच्याकडे एक्सरसाइजला वेळ नाही आहे तर तुम्ही दोन दोन सेट मारा. फक्त तुम्ही वॉर्मअपच्या Exercise केल्या तरीही चालतील.
Relax.
एकदम साध्या आणि सोप्या Exercise आहेत.
Knee rotation. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
तुम्ही ज्या वेळेला एक्सरसाइजला सुरुवात करणार असता फ्रेंड्स, त्यावेळेला तुम्हाला ह्या सगळ्या वॉर्मअपच्या एक्सरसाइज करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे जास्त वेळ नाही आहे तर थोडं थोडं फाय फाय किंवा ten टेनचं काउंट केलं तरीही चालेल, पण तुम्हाला एक्सरसाइज करण्या अगोदर तुम्हाला warm up करून घ्यायचं आहे, कारण आपण आपल्या बॉडीला Warm करणे गरजेचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला एक्सरसाइज कंटिन्यू करायची आहे.
Reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. Hand rotation दोनों हाथों से, दोनों हाथ सामने रखो. Start. One, two, rotate, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
त्यानंतर हँड रोटेशन, दोन्ही हात समोर आणि रोटेट करायचे आहेत. Clockwise ten time, anti clockwise ten time असं तुम्हाला पूर्ण एक Set मारायचा आहे.
Reverse.
यामुळे ना तुमच्या हातावरचा, तुमच्या चेस्टवरचा, तुमचे जर हातावरची चरबी जर खाली लटकत असेल तर त्यामुळे जो काही फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होईल.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
आणि जर तुम्ही ही exercise दररोज वॉर्मअपमध्ये करताय तर तुम्हाला आठ दिवसातच फरक दिसेल.
Relax. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. चलो, inhale, left hand up, exhale, hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Relax हो जाओ. कंटिन्यू करेंगे ट्वेंटी टाइम्स. चलो स्टार्ट. राइट से. हाँ, वन, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
इथे साईड बेंडिंग करत आहे. तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, हात वरती करून तुम्हाला सुरुवातीला होल्ड राहायचा आहे आणि त्यानंतर कंटिन्यू करायचा आहे. थर्टी टाइम्स करा. तुम्हाला दोन्ही पाय ओपन करायचे आहेत फ्रेंड्स. यामुळे ना तुमच्या कमरेवरचा, तुमचा जो काही साईडचा फॅट आहे, तुमच्या हातावरचा, पोटावरचा, तो कमी होतो. तर तुम्ही ही रेग्युलर करा, बघा तुम्हाला आठ किंवा दहा दिवसातच फरक दिसेल. तुम्ही करून तर बघा.
Relax. Jogging करो.
तर शेवटला इथे सगळेजण जॉगिंग करत आहे. जसं जमेल तसं हळूहळू जॉगिंग करतात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता पन्नासच्या वर वरती वय असलेले लोकंसुद्धा येतात आणि त्यांना जसं जमेल तसं करतात. त्यामुळे फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा ह्या सगळ्या एक्सरसाइज करा आणि ह्याच्या पुढचा जो काही व्हिडिओ आहे तो पुढे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेन. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.